प्रसिद्ध गीतकार साहित्यिक साहिर लुधियानवी यांच्या स्मरणार्थ प्रभाव संस्थेच्या वतीनं सोमवार दिनांक 8 जुलै रोजी साहिराना शायरी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
MH 13 Solapur बे या पेजचा सातवा वर्धापन दिन आणि प्रसिद्ध गीतकार साहित्यिक साहिर लुधियानवी यांच्या स्मरणार्थ प्रभाव संस्थेच्या वतीनं सोमवारी 8 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात साहिराना शायरी हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती दिग्दर्शक राजा बागवान आणि कलाकार जैद हसन यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापुर शहर में बहुत सारे कवियों के ऊपर, उर्दू कवियों के ऊपर बहुत सारे प्रोग्राम्स आयोजित किए गए थे, लेकिन अपने शहर का एक नौजवान लेखक और कलाकार जैद अबुल हसन ने साहिर लुधियानवी पर ये स्क्रिप्ट लिखी है. इसमें की ख़ास बात यह है कि साहिर की लाइफ के ऊपर, साहिर की ज़िंदगी के जो अहम अहम किस्से हैं, जो अहम अहम वाक़यात हैं, घटनाएं हैं, उस पर तबसरा करते हुए ये शो आगे बढ़ता है, जिसमें फिल्मी गीत भी हैं, जिसमें गज़लें भी हैं और जिसके अंदर शायरी और साहिर की ज़िंदगी के अहम वाक़यात भी इसके अंदर हैं. 8 तारीख को शाम में 6:30 बजे हुतात्मा स्मृति मंदिर पर आएँ और इस शो का मज़ा लें.
जे काही मी लिहित आहे हे वेगळं काही नसून माझ्या आयुष्यात माझ्यासोबत घडलेल्या गोष्टी आहेत, तेच मी कवितांच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना देतोय. आणि कुठेतरी वाटतं की हे सगळं ना सामान्य माणसाबद्दल आहे. म्हणजे साहिरला लोककवी म्हणलं जायचं, यामागचं कारण काय? तर साहिर जेव्हा युवावस्थेत होता तेव्हा स्वातंत्र्य युद्ध खूप मोठ्या प्रमाणात सुरू होतं, स्वातंत्र्याची लढाई म्हणू आपण त्याला. तर ते साहिरने पाहिलं, त्यानंतर भांडवलवाद साहिरनं पाहिलं, त्यानंतर आणीबाणी साहिरने पाहिली. तर एक कवी या वेगवेगळ्या मनस्थितीतून जातो आणि त्यानंतर तो काय लिहितो हे पाहणं, यावर अभ्यास करणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यात एक वेगळी मजा आहे. तर मला वाटतं की ती मजा तुम्हीही अनुभवावी. तर तुम्ही सर्वांनी नक्की 8 जुलै या दिवशी यावं.
आपलं माध्यम आहे, पेज आहे बेसिकली MH 13 बे म्हणून इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती बरेचसे युवकांना जास्त पेज माहिती आहे. त्याच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त आपण हुतात्मा स्मृती मंदिर येथे एक कार्यक्रम करतोय. साहिर लुधियानवी यांच्या जीवनावरती आपण कार्यक्रम करतोय. तो त्याचं नाव आहे साहिराना शायरी. जैद हसन याने हा खूप चांगला स्क्रिप्ट लिहिलेला आहे आणि उर्दू घरचे राजा बागवान सर याचे डायरेक्शन करतायत आणि हा कार्यक्रम येत्या सोमवारी संध्याकाळी 6:30 वाजता होणार आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दिलीप माने, बशीर परवाज, विजय साळुंखे, सदाशिव पडदुणे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी राजा बागवान यांच्याकडे आहे.
लेखक जैद हसन हे आहेत. सोलापुरातील गझल कलाकार अतुल बेले, रसिका तुळजापूरकर, तबलावादक भरतेश तळवळकर, सिंथेसायझरवादक अविनाश इनामदार, व्हायोलिन आणि सितारवादक केदार गुळवणी, तालवादक नागेश भोसेकर, संगीत संयोजक साहिर नदाफ आणि पार्श्वसंगीतकार अनुज सरदेशमुख या कलाकारांचा सहभाग असणार आहे. नेपथ्य आणि प्रकाश योजना आकाश गोरे करणार आहेत. जिंजर कॅटचे रविराज आर्या, वैभव भोसले, अजय मधली, तपन मंगलगिरी, साहिर नदाफ, ममता बोल्ली यांचं यासाठी सहकार्य लाभलं आहे, असं जैद हसन यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला अजय मधली, धनराज बगले, रसिका तुळजापूरकर यांची उपस्थिती होती.